नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
डाॅ सदानंद पाटील यांच्या 110व्या पुस्तकाचं प्रकाशन म्हैसूर पॅलेस, कर्नाटक येथे संपन्न. ज्येष्ठ साहित्यिक डाॅ सदानंद राजूभाई सीताराम पाटील यांच्या 110व्या पुस्तकाचे प्रकाशन म्हैसूर पॅलेस, कर्नाटक येथे 20 मार्च 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी त्यांच्या सेवाव्रतींचं जगणं 100वे पुस्तक, मुखवटे आणि चेहरे 101वे काव्यसंग्रह, कल्लोळ 102वे काव्यसंग्रह, काही दिवसांपूर्वी 103वे काव्यसंग्रह, रंग आसवांचे 104वे काव्यसंग्रह, विचारधन भाग 1 105वे संग्रह, विचारधन भाग 2 106वे, इच्छाशक्ती अर्थात will power 107वे, मनाची गुंती 108वे काव्यसंग्रह, सुगंधा 109वे काव्यसंग्रह आणि ज्ञात आणि अज्ञात धार्मिक रूढी परंपरा आणि विज्ञान या 11 पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. प्रमुख उपस्थित मान्यवर. समारंभाचे अध्यक्ष म्हणून निवृत्त प्राचार्य पोपटराव मोगल सर यांनी भूषवलं. प्रसिद्ध गुजराती भाषक शायर डॉक्टर जयंतीलाल पटेल, श्री दिलीप पाटील, निवृत्त अधिकारी, मुंबई महानगरपालिका, आर्किटेक्ट श्री राजन भुरके, मुंबई, सौ तृप्ती भुरके, मुंबई, सौ रोहिणी देशमुख मॅडम, पुणे, श्री रघुनाथ पाटील व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा संपन्न झाला. डॉक्टर सदानंद पाटील यांचे मनोगत. प्रकाशन सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना डॉक्टर सदानंद पाटील यांनी आई वडिलांचा, आजी आजोबांचा वारसा, शैक्षणिक जीवनातील अनुभव याचा उल्लेख केला. शाळा कॉलेजातील लेखन, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनुभवांमधून लेखनासाठी प्रेरणा मिळाली आणि पत्नी सौ साधना पाटील यांनी कुटुंबाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडल्यामुळेच आपण लेखन आणि शैक्षणिक कार्यासाठी वेळ देऊ शकलो, असे त्यांनी गौरवपूर्ण शब्दात नमूद केलं. प्रमुख मान्यवरांचे मनोगत. अध्यक्षीय भाषणात निवृत्त प्राचार्य पोपटराव मोगल सर यांनी वाचनाचे जीवनातील महत्त्व विशद करताना डॉक्टर सदानंद पाटील यांच्या अष्टपैलू लिखाणाचे कौतुक केले. ज्येष्ठ गुजराती भाषक शायर डॉक्टर जयंतीलाल पटेल यांनी विविध भाषांमधील साहित्यातील वैशिष्ट्ये सांगत असताना डॉक्टर पाटील यांच्या साहित्यिक योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख केला. सौ रोहिणी देशमुख मॅडम यांनी जीवन आणि जगण्यातील साहित्याची महती विशद करताना डॉक्टर पाटील यांचे साहित्य हे साहित्य क्षेत्रातील अत्युत्तम कार्य असल्याचे सांगितले. आर्किटेक्ट श्री राजन भुरके आणि सौ तृप्ती भुरके यांनी सदानंद पाटील यांच्या प्रदीर्घ साहित्य सेवेची प्रशंसा करीत त्यांना पुढील लेखनासाठी शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम साहित्य साधना प्रकाशनच्या प्रकाशिका सौ साधना पाटील यांनी प्रकाशन सोहळ्याचे सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री दीपक अधिकारी, श्री निलेश बागल, केसरी टूर्स मुंबई यांनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थित पाहुण्यांनी आणि साहित्य क्षेत्रातील जाणकारांनी डाॅ सदानंद पाटील यांना पुढील साहित्य प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. प्रकाशिका सौ साधना सदानंद पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
लेखन 106वे पुष्प, इच्छाशक्ती अर्थात will power प्रबोधनात्मक लेखन 107वे पुष्प, मनाची एक गुंती काव्यसंग्रह 108वे साहित्य पुष्प, सुगंधा काव्यसंग्रह 109वे साहित्य पुष्प आणि ज्ञात आणि अज्ञात धार्मिक रूढी परंपरा आणि विज्ञान या 110व्या साहित्य पुष्पाचं प्रकाशन या ठिकाणी आपणा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. तर अगोदर या समारंभाचे अध्यक्षस्थान आदरणीय निवृत्त प्राचार्य पोपटराव मोगल सर यांनी स्वीकारावं अशी मी विनंती करते. आधी हे निवृत्त प्राचार्य Popatrao Bhogle sir, sorry Mogal sir, तसेच
एक मिनिट, त्याचं तुम्ही
हा सांगते मी, त्यांनी प्रकाशन पीठावर स्थानापन्न व्हावे. त्यानंतर डॉक्टर पंकज कुमार पटेल सुरत यांनी सुद्धा स्टेजवर उपस्थित राहावे. त्यानंतर श्रीयुत दिलीप पाटील, निवृत्त अधिकारी, मुंबई महानगरपालिका यांनी स्थानापन्न व्हावं. त्यानंतर श्रीयुत राजन अनंत भुरके, आर्किटेक्ट मुंबई आणि सौ तृप्ती राजन भुरके, होममेकर मुंबई यांनी प्रकाशन पीठावर स्थानापन्न व्हावे. त्याचबरोबर आजचे जे उत्सवमूर्ती म्हणजेच डॉक्टर सदानंद राजूभाई सीताराम पाटील यांनी सुद्धा प्रकाशन पीठावर यावं.
अरे हा, मी पण आहे.
त्याचबरोबर श्रीयुत RB Patil sir यांनी सुद्धा प्रकाशन पीठावर उपस्थित
हा, मग ते हात
आहे आहे, आम्ही आहे, आम्ही आहे.
मी त्यांना नम्र विनंती करते सर या पुस्तक प्रकाशनापूर्वी साहित्यिक डॉक्टर सदानंद राजूभाई पाटील यांनी पुस्तक प्रकाशनासंदर्भात आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते.
सर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य मोगल सर आणि हे संपूर्ण भरलेलं महनीय व्यक्तींचं व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनींना एक सोडून, गृह मंत्रालयाचा आदेश आला, काहीतरी बोला. त्यांनी सांगितलं, आता हे मनोगत व्यक्त करतील आणि मी ते नाकारू शकत नाही म्हणून नाही, पण मला बोलणं गरजेचं आहे. मी सदानंद पाटील, भिवंडी तालुक्यातल्या एका खेड्यामध्ये जन्माला आलेला मुलगा. आई गृहिणी, वडील प्राथमिक शिक्षक, मुंबई महापालिका. ही पार्श्वभूमी. आणि त्यानंतर शिकत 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 आणि नंतर शिकवत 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 जे काही जमा झालं ज्ञान, त्याच्यातून हे सगळं आपल्यासमोर आलेलं आहे. फार काही मोठा पराक्रम केलाय असं मला या क्षणाला देखील वाटत नाही, कारण समाधान हा शब्द माणसाच्या आयुष्यामध्ये कधीच नसतो. वेगळ्या अर्थाने तुम्ही विचार केला तर आसक्ती माणसाला जास्त असते. माझ्या खिशात 100 रुपये असतील तर मला 1000 रुपये माझ्या खिशात असावेत अशी आसक्ती माणसाला नेहमी वाटत असते. तर आता या ठिकाणी ते 110 पुस्तकं झाली असं मानूया, झालीच ती, पण आता बस झालं रे असा मला अजून या क्षणाला तरी वाटत नाही, कारण हे माझं नाहीये, मी फक्त एक माध्यम आहे आणि त्या देवाजीच्या कृपेने माझ्याकडे काहीतरी येतं, मला त्यांनी माध्यम म्हणून निवडलं. मी उलट देवाच्या रोजच धन्यवाद मानतो की अरे वा वा, मला तो निवडलंस. त्याच्यामुळे माणसाचं कर्तृत्व काय असतं, कर्तृत्व मोजलं जातं, कोणी पैशाने मोजतात, कोणी ज्ञानाने मोजतात, कोणी अनुभवाने मोजतात, ते वेगळे. पण देवाजीच्या कृपेने जे काय माझ्याकडे आलेलं आहे ते जर मी इतरांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करत असेल आणि त्याच्यामध्ये मला यश मिळत असेल तर मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतो. दुसरी महत्वाची गोष्ट, एक नोव्हेंबरमध्ये दिवाळीनंतर अमृतसरला आम्ही 9 पुस्तकांचं केसरीच्या सोबतच प्रकाशन केलं होतं आणि परत 3 महिन्यानंतर हा चांगला योग आलेला आहे. मला माहिती नाही, होत राहतं, लिखाण होत राहतं आणि मी तुमच्यासमोर मुद्दाम व्यक्त करतो की डोकं शांत राहण्यासाठी घर शांत असावं लागतं आणि घर शांत राहण्यासाठी बायको शांत असावी लागते. मी खरंच पुन्हा एकदा मी स्वतःला भाग्यवान समजतो की एक चांगली पत्नी, चांगली बायको म्हणून मला लाभली आणि मला आयुष्यामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचा विचार करायला, म्हणजे अन्य विचार, कौटुंबिक किंवा कोणतेही असेल, अशा कुठल्याही प्रकारचा विचार करायला मला फुरसत मिळाली नाही, फुरसत दिली नाही. सगळं सारे दुनिया का बोझ हम उठाते असं काय ते त्यांचं असावं, पण हरकत नाही. मी त्याच्या बाबतीत पण मी स्वतःला भाग्यवान समजतो की चांगली पत्नी मिळाली म्हणून मी हे सगळं करू शकलो. वेगवेगळ्या विषयांवर लिहिलेले कविता करणं शाळेमध्ये असल्यापासून, शाळेमध्ये बऱ्याच लोकांना कविता सुचतात. शाळेमध्ये शिकत असताना कविता उत्स्फूर्त सुचतात. त्या का सुचतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि त्या सगळ्या कविता यशस्वी होतात नाही, कधी कधी त्या आपण फाडून पण टाकतो. पण शाळेत शिकत असल्यापासून कविता करत आलो, करत आलो आणि सन 2000 मध्ये 25 वर्षापूर्वी पहिली दोन पुस्तकं पिंपळपान आणि हिंदोळा ही पहिली दोन पुस्तकं प्रकाशित झाली आणि आता 25 वर्षामध्ये 110वं पुस्तक आपल्या समोर येते. त्याच्यात आणखी एक गंमत अशी की फक्त 2000 ते 2012 पर्यंत फक्त 12 पुस्तकं होती. 2013ला मी VRS घेतली आणि मग गाडी सुसाट सुटली की काय माहिती नाही, पण आता फक्त 13 वर्षामध्ये जवळजवळ 98 पुस्तकं मी लिहू शकलो. त्याचं कारणच आहे की मला ती 2.5 वर्ष मिळाली, तिथून मी बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर हे सगळं होत गेलं. कदाचित देवाजीच्या मनात असेल की अरे आता तिथून सूट, बाहेर पड आणि हे काम कर, आणि म्हणून कदाचित ते मी करू शकलो असं माझं नम्रपणे मत आहे. कथा, कविता, अध्यात्म, विज्ञान, शिक्षण, समाजकारण, राजकारण, सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्या, जसं माणसाच्या जीवनामध्ये समाजकारण, धर्मकारण, अर्थकारण, राजकारण, साहित्य, कला, क्रीडा आणि विज्ञान, हे सगळे हे जीवनाचे अष्टांग आहेत. या अष्टांगामध्ये ज्या ज्या गोष्टी येतात त्या सगळ्यांवर लिहायचा मी प्रयत्न केलेला आहे. कधी कधी प्रहार पण केलं आहे आणि त्याच्यामुळे शिव्या नाही ऐकायला मिळाल्या, पण कटू शब्द ऐकायला मिळाले की अरे लिहितो कशाला, त्या राजकारण्यांबरोबर मारतील तुला. म्हटलं काय हरकत नाही, माझ्या हातात लेखणी आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचंच म्हटलं पाहिजे आणि कुठल्याही साहित्यिकाचं ते आद्य कर्तव्य असतं, ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या विषयांना मी स्पर्श केलेला आहे. जसं आपण कबड्डी खो खोमध्ये असं टच करतो ना, स्पर्श करतो, तसं प्रत्येक विषयाला स्पर्श करण्याचा मनापासून प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मी थोडाफार का होईना यशस्वी झालेलो आहे. आणि या सगळ्याचं श्रेय माझी पत्नी, माझे आई वडील, माझे आजी आजोबा आणि माझा परिवार या सगळ्यांना एवढ्यासाठी देतो की तिथे जर शांती नसती तर डोक्यात शांती आली नसती आणि डोक्यात शांती नसती तर बाकी हे सगळं तयार निर्माण होऊ शकलं नसतं. आता मी माझं सांगितलं साहित्याविषयी, मी माझ्या साहित्याविषयी म्हणजे माझीच टिमकी वाजवल्यासारखं होईल की मीच मला शाबासकी देतो असं होईल. त्यापेक्षा माझं साहित्य या लोकांनी कोणी वाचलेलं नाहीये. फक्त 2 या 4 दिवसाचा आपला सहवास आहे. या 4 दिवसाच्या सहवासामध्ये आपण फक्त मी परिचय करून देताना मला वाटतं काल बोललो की मला माणसं वाचायची सवय आहे आणि जी वाचलेली असतात ती मी माझ्या लिखाणामध्ये शब्दबद्ध करण्याचा मी प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मी फार मोठा पराक्रम केलेला असं प्लीज काही सर म्हणू नका. जे करता आलं ते केलेलं आहे. फक्त माझी सगळ्यांना विनंती एवढीच आहे की आणखी पुढे काही करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळावे एवढीच विनंती करतो आणि मनोगत संपवतो. धन्यवाद. एक बोल जाता जाता एक गोष्ट सांगायची राहिली की आतापर्यंत ही जी सगळी पुस्तकं मी लिहिली, स्वखर्चाने प्रकाशित केली आणि विक्री केली नाही. हजार हजाराच्या प्रती काढल्या, नंतर 500च्या प्रती पण काढलेल्या आहेत, फ्री ऑफ चार्ज सगळ्यांना वाटत आहे अजून पण. आणि त्याच्यामागे माझा हेतू एवढाच आहे की मला आंतरिक समाधान मिळते ना, मग ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. त्याच्यामुळे मी कोणाकडनंही कधी पैसे घेत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की मी एक कागद तुम्हाला देणार आहे, त्याच्यावर तुमचा घरचा पोस्टल ॲड्रेस आणि फोन नंबर लिहा की त्या पत्त्यावर मी तुम्हाला प्रत्येकाला पुस्तकं पाठवेन. मी मुद्दाम माझ्या खर्चाने असं म्हणत नाही, ते माझं कर्तव्य आहे.
प्रतिनिधी, कोकण विभाग, राम घरत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.